तर मित्रांनो, बघू शकताय, सकाळचे पार दुपारचे 2 वाजले तरी नदीचं पाणी हाय त्याच लेवलला आहे. तर आपण पुढच्या साईडनं बघू कुठं कुठं पाणी गेलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मी तुम्हाला सगळे डिटेलमध्ये सांगतो. चला.
तर मित्रांनो, बघू शकता इकडं स्मशानभूमी आहे, पण ती काय आपल्याला दिसत नाही. तिथं सुद्धा पूर्णपणे पाणी आलेलं आहे. आणि इकडं महादेवचं मंदिर आहे. सकाळी त्याला लागलेलं होतं पाणी, पण आता थोडं मागं गेलेलं आहे. चला मग आपण आपल्या भाषाला आणि आपल्या मित्राला घेऊन जाऊ तिकडं. तिकडं जाण्यासाठी काही एक गाडी नव्हती, एक पल्सर होती आणि एक 220 होती. मग काय, निघलो गाडी बिडी चालू करून. आणि बघू शकता इकडं किती वरती पाणी आलेलं आहे. आणि आपली 220 या मित्राची आहे बरं का, पाडलं नाही म्हणजे बरं होईन भाऊ. तुम्हाला तर माहितीच आहे, चिखलात जर पडलं तर तोंड सुद्धा पार अख्खं चिखलान भरून जाईल.
लय पळत रे.
तर मित्रांनो, इकडे बघू शकताय ते मोठ्याला झाडांच्या अलीकडे पूर्ण मक्का होती, ती सुद्धा पाण्यामध्ये गेलेली आहे. आणि असं पाणी ना 2021मध्ये आलं, तर त्यानंतर डायरेक्ट आता 2025मध्ये आलेलं आहे. पहिले तरी एकदाच आलं, पण आता 2025मध्ये तर डायरेक्ट आता हे तिसऱ्यांदा आलेलं आहे बरं का पूर.
ओय, अरे बापरे, पाणी चालू आहे इकडे.
आणि या पाटाला काय पाणी सोडलेलं नाही तरी पूर्ण ओव्हरफ्लो झालेलं आहे हे सुद्धा. तिकडे काय गाड्या जात नाही, त्याच्यामुळे गाडी आपल्याला इथंच उभं करावं लागेल. अरे स्टँड मोडलं भाऊ गाडीचं. हे असंच राहतं भाऊ, कुठं निघलो ना काही ना काही घोटाळा होतोच आमचा. मग काय, लाव म्हणलं मोठ्या स्टँडवर, तर आम्ही चालतो तिकडं पुढं. आणि इकडं बघू शकताय जिथून पाणी सोडते तिथं पूर्णपणे गवळ अटकलेलं आहे. तर हे बघू शकताय पाटाला सुद्धा पूर्ण फुल पाणी चालू आहे. आणि हे सीन लय खतरनाक आहे भाऊ. आणि आपले मित्र इकडे काहीतरी करताय, चला आपण जाऊ बघू तिकडं. तर इकडं बघू शकताय मासे धरण्यासाठी थोडं प्लॅन चालू आहे खतरनाक.
सकाळपासून हेच पाणी चालू आहे का असं? तुम्ही ते लाकडं काढायचे तर तुम्ही अजून मास धरा.
इकडं बघू शकताय, पूर्ण कपाशी लॉस झालेली आहे. म्हणजे पाणी पूर्णपणे इकडं चालू होतं, आता थोडंसं कम झालं, नाहीतर सकाळी खूप पाणी चालू होते इथं.
चला, तिकडे जाऊ आता.
तर मित्रांनो, सकाळी इतकं पाणी चालू होतं ना, या पुलावरून सुद्धा पाणी चालू होतं. आणि इकडं बघू शकता, इकडं सगळं ऊसामध्ये पाणी गेलेलं आहे. आणि मित्रांनो, इथं इतकं पाणी आलेलं आहे ना, एक बस अशी उभी जरी केली ना तरी बुडन ती. आणि याच्या खाली ना इतकं खोल आहे तरी हे पूर्णपणे भरलेलं आहे. तर बघू शकताय, अजून सुद्धा पुलाला पाणी चालू आहे.
इकडं किती खोल आहे राव. तरी पाय ना.
पाट भरून चालू आहे.
काय, कुठून येऊ राहिले पाणी?
पाणी असं येतं ना इकडून का इकडून?
इकडून जातो.
अरे, असं पाणी वाहतं इकडं पाणी.
पाणी कुठून वाहतं सांगा यांना.
पाणी कुठून येतं रे?
इकडून.
ये लहानचे मोठे झाले, यांना अजून पाणीचा अंदाज नाही. कोणीकडून वाहतं म्हणे.
हे नेग्रो आहे.
सांगा, पाणी कोणीकडून? यांचा शोध घ्या चांगला आहे.
अरे, इकडे पोहत होतो आपण इकडे. पळे.
जा मग. एवढं सूर मारली होती. अरे बाप, ते भांडा वर ते चुंगाचं नान काय करत आहे बरं तिकडे. हे वाट राहिलं कुठं फुटला बिटला ना धडाधड. एक तर उपाशीच आहे बघा. का हो?
पोहायला ताकद नाही ना नाही.
पिल्ल बा खेकडींची आहे बा किती आहे.
ए, चला घरी.
पहिले जेवण करा. आपल्याला तिथं जेवण झाली, काय अडचण नाही.
चला, चला.
चला आता घरी जाऊन मस्तपैकी जेवलो पाहिजे, कारण की सकाळचे आहे ना आपण पाणीच बघत फिरतोय, त्याच्यामुळे काय भूक लई लागलेली आहे आपल्याला. चला आता पहिले ना घरी जाऊन जेवण बिवण करू.
जाऊ दे ना. तर मित्रांनो, बघितलं तुम्ही सगळं, तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. आणि हा, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.